कर्मा आणि शर्मा कधीच कोणाला सोडत नाहीत, वेळ आल्यानंतर बदला घेतातच. ही गोष्ट रोहित शर्माची आजची बॅटिंग बघून तुम्हाला पण समजलंच असेल. आणि रोहित शर्माला जे असं म्हणत होते की आता टी ट्वेंटीसाठी तो फिट बसत नाही, त्यांना पण आजच्या पारीतून उत्तर भेटलेलं आहे. ज्या वेळेस वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलियानं इंडियाला हरवलं होतं, त्याचा बदला घेण्याची वाट करोडो भारतीय बघत होते आणि आज त्याचा बदला पूर्ण झालेला आहे. रोहित शर्माने जी बॅटिंग केलेली आहे ती बघून करोडो भारतीय खूप जास्त खुश झालेले आहेत आणि रोहित शर्माचा सुद्धा इंडिव्हिज्युअल हायेस्ट स्कोअर आजच झालेला आहे. एक्केचाळीस बॉलमध्ये ब्याण्णव रन बनवलेले आहेत. याच्या अगोदर रोहित शर्माचा हायेस्ट स्कोअर होता सेव्हन्टी नाईन, ते पण दहा वर्षाखालची गोष्ट आहे. त्यानंतर रोहित शर्माला कधीही हायेस्ट स्कोअर बनवता आला नव्हता, परंतु आज स्वतःचा बी रेकॉर्ड तोडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, जर सेंचुरी झाली असती तर सगळ्यात कमी बॉलमध्ये सेंचुरी करणारा सुद्धा रोहित शर्मा आज एकमेव भारतीय फलंदाज बनला असता, परंतु ते पण रेकॉर्ड थोड्या अवघ्या आठ रनावरून राहिलेला आहे. सगळ्यात कमी बॉलचं रेकॉर्ड हे आता ख्रिस गेलच्या नावावर आहे. सत्तेचाळीस बॉलमध्ये टी ट्वेंटीमध्ये शतक बनवलेलं आहे आणि जर आज रोहित शर्मा टिकला असता तर नक्कीच त्यांना सत्तेचाळीस बॉलपेक्षा कमी बॉलमध्ये सेंचुरी पूर्ण केलेली असती, हे पण रेकॉर्ड बनलं असतं. आणि आज त्याच्या नावावर टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्येच नाही तर पूर्ण टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये हिस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त रन बनवणारा पण प्लेअर झालेला आहे. बाबर आझमला मागे टाकून रोहित शर्मानं आज हे पण रेकॉर्ड बनवलेलं आहे. ज्या प्रकारे I P एलमध्ये हैदराबादची टीम रेकॉर्ड बनवत होती, अगदी त्याच प्रकारे आज इंडियानं बॅटिंग केलेली आहे आणि खास करून ऑस्ट्रेलियाच्या सोबत करणं गरजेचं होतं. वर्ल्ड कपचा बदला घ्यायचा होता अशी अनेक जणांची भावना होती आणि आज ते शंभर टक्के पूर्ण होणार आहे असंच वाटतंय, कारण स्कोअर चांगला झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्टार्कला ज्या प्रकारे रोहित शर्माने एका ओव्हरमध्ये एकोणतीस रन काढले आणि चार सिक्स मारले, ते बघून सगळ्यांचं म्हणजे ऑस्ट्रेलियाचा बदला घेतला असं पूर्ण झालेलं आहे. आणि रोहित शर्माच्या या परफॉर्मन्समुळे बाकीचे पण सगळेच प्लेयर चाललेले आहेत, कोणीच आज फ्लॉप गेलेलं नाही. जे मोमेंटम असतं ते मोमेंटम बनवून दिलं होतं रोहित शर्माने. आणि बरेच जण असं म्हणत होते की आता रोहित शर्मा बी संपलेला आहे, टी ट्वेंटी मधून रिटायर व्हायला पाहिजे, आज त्या पण शांत झालेले असणार. सात फोर आणि आठ सिक्स मारून रोहित शर्मानं फक्त एक्केचाळीस बॉलमध्ये ब्याण्णव रन बनवलेले आहेत.